जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण राजगड या किल्ल्याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. राजगड महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा किल्ला. राजगड या किल्ल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या सुरुवातीच्या काळाचा साक्षीदार म्हणून ओळखले जातो. राजगड हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी पहिली राजधानी होती. राजगड हा किल्ला एक महत्त्वाचा किल्ला असून तो डोंगरी प्रकारचा किल्ला आहे. हा किल्ला महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील वेल्हे गावातील आग्नेय 16 किलोमीटर एवढ्या अंतरावरती आहे. तसेच राजगड हा किल्ला समुद्रसपाटीपासून 1122 मीटर. राजगड किल्ल्यावर पोहोचण्यासाठी दोन मार्ग उपलब्ध आहे. एक म्हणजे पाली दरवाजा, दुसरा म्हणजे गुंजवणे दरवाजा. पाली हे गाव राजगडच्या पश्चिमेला आहे, तर गुंजवणे हे गाव राजगडच्या ईशान्येला आहे. गुंजवणे दरवाजा हा गडाच्या पूर्वेला तर चोर दरवाजा उत्तरेला आहे. गडावर पोहोचण्यासाठी पाली दरवाजा मुख्य आहे. राजगड हा किल्ला महाराष्ट्राच्या मध्यावर असल्याने या किल्ल्यावरून अनेक किल्ल्यावर नजर ठेवायला येते. राजगडावर आपल्याला पद्मावती तलाव, रामेश्वर मंदिर, राजवाडा, सदर, पाली दरवाजा, गुंजवणे दरवाजा, पद्मावती माची, पद्मावती मंदिर, बालेकिल्ला अशा अनेक ठिकाणांना भेट देता येईल. पाली दरवाजाने राजगडावर जाण्यासाठी पुणे वेल्हे ST मार्गाचा प्रवास करून पाली दरवाजापर्यंत पोहोचता येते. पाली दरवाजाची वाट पायऱ्यांची असून सर्वात सोपी आहे. या मार्गाने गडावर जाण्यासाठी 3 तास लागतात. तर गुंजवणे या दरवाजाने गडावर पोहोचण्यासाठी पुणे ते वेल्हे प्रवास करून मार्गासनी या गावात उतरून तेथून साखर मार्गे गुंजवणे या गावात पोहोचता येते. या वाटेने गडावर जाण्यासाठी 2.5 तास लागतो. गुंजवणे दरवाजाची वाट अवघड आहे व रायगडवरती जतन व संवर्धनाचे काम महाराष्ट्र शासनाच्या तर्फे चालू आहे. पद्मावती माचीवर सदर पुन्हा बांधण्यात आलेले आहे व गडावर पर्यटकांसाठी विश्रांतीगृहही नव्याने बांधण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण राजगड या किल्ल्याविषयी माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओला एक लाईक नक्की करा.